शेतकरी बंधूंनो नमस्कार. या खरीप हंगामात ज्या शेतकरी बांधवांना तूर पिकाची लागवड करायची आहे व एकरी 10 ते 15 क्विंटल असं भरघोस उत्पादन घ्यायचं आहे, अशा शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाचा वाण सांगणार आहे. त्या वाणाची लागवड करून तुम्ही 100% चांगलं उत्पादन घेऊ शकता आणि विशेष कितीही जास्त प्रमाणात पाऊस पडला तरी या वाणामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव होत नाही. मित्रांनो, तो वाण आहे बदनापूर कृषी संशोधन केंद्राने विकसित केलेला bdn 201341 अर्थात गोदावरी. मित्रांनो, गोदावरी या तुरीची माहिती तुम्ही पाहिलीच असेल. अत्यंत उत्कृष्ट असा वाण आहे. मध्यम कालावधीमध्ये म्हणजे 160 ते 170 दिवसामध्ये हा वाण काढणीसाठी येतो आणि ज्या शेतकरी बांधवांना पांढऱ्या तुरीची लागवड करायची आहे असे शेतकरी बांधव गोदावरी या तुरीची लागवड करू शकता. आणि विशेष ज्या क्षेत्रामध्ये अतिरेक पाऊस होतो किंवा ज्या ठिकाणी मर जास्त लागते असे शेतकरी बांधवसुद्धा गोदावरी या तुरीची लागवड करू शकता. मित्रांनो, मर आणि वांज या दोनही रोगासाठी हा वाण सहनशील आहे. तसेच या वाणाचे जे फुलं आहेत ते पिवळसर पांढरे असून शेंगा ह्या गुच्छात लागतात, त्यामुळे उत्पादनही चांगलं मिळतं. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामध्ये या तुरीची लागवड करू शकता आणि अनेक शेतकरी बांधवांनी अत्यंत चांगलं उत्पादन 15 क्विंटलपेक्षाही जास्त उत्पादन या वाणापासून घेतलेलं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला या वर्षी तूर पिकाची लागवड करायची असेल तर 100% तुम्ही bdn 201341 अर्थात गोदावरी, जे की बदनापूर कृषी संशोधन केंद्राने विकसित केलेला वाण आहे, या वाणाची लागवड तुम्ही हमखास करू शकता. धन्यवाद.